आज आपण मस्तपैकी असे शेवग्याच्या पानाचे पराठे बनवणार आहोत, एकदम टेस्टी असे आणि एकदम सोप्या पद्धतीने. तर तुम्ही केलेत का कधी, मला हे कमेंटमध्ये सांगा आणि केले असतील तर कोणत्या पद्धतीने केले हे पण तुम्ही सांगू शकता. तर आज आपण बनवणार आहोत पराठे आणि तुम्हाला पानं कसे निवडायचे ते सुद्धा मी सांगणार आहे, म्हणजे कोणते घ्यायचे हे सुद्धा मी या याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. पहिल्यांदा हे शेवग्याचे पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाणी म्हणजे इथे घरात सुकवायला ठेवलं. आता मला याच्यापासून चटणी बनवायची होती, त्यामुळे मी धुतलं पानं आणि सुकायला ठेवले घरामध्येच. जर तुम्हाला याचं पावडर बनवायचं असेल तर याला उन्हात बिलकुल टाकू नका, चटणी बनवायचं असेल तरी याला उन्हात टाकू नका, म्हणजे याला उन्हात टाकूच नका. याच्यामधलं जे व्हिटॅमिन ए आहे ते सगळं खतम होऊन जाते. आणि पानं निवडायचे आहेत तर कोवळे, म्हणजे शेंड्यावरचे जे आता पालवी फुटते ना नवीन, तेच पानं घ्या. आणि शेंड्यावरचं जे कोवळं पान असते ते थोडंसं खाऊन पण बघायचं, जर कडू वाटलं तर ते वापरायचंच नाही ते पानं, त्या झाडाचे पानच नाही वापरायचे. जर कोवळं कडू नाही वाटलं तर मग तुम्ही वापरू शकता. नंतर निवडून घ्यायचे स्वच्छ धुवून वगैरे. आता इथे कापून घेतले मी पानं पराठे करण्यासाठी. नंतर त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट, तीळ टाकले हाफ टीस्पून वगैरे, थोडेसे जास्त, आणि बेसन टाकलं. नंतर दोन चमचे दोन चमचे ज्वारीचं पीठ टाकलं. इथे टाकते कणिक. आता तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता आणि या पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त आपल्या आवडीनुसार करू शकता. नंतर टाकलं हाफ टीस्पून जिरं पावडर, हळद हाफ टीस्पून, तिखट आपल्या अंदाजानुसार, चवीनुसार मीठ टाकलं. आणि नंतर मग शेवटी जाणार आहे यामध्ये आमचूर पावडर, हे खूप महत्त्वाचं आहे, यामध्ये नक्की टाका. नंतर चांगला मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून, एकदम भस्कन पाणी नाही टाकलं, अगदी थोडं थोडं पाणी टाकून याचा उंडा चांगला असा मळून घ्यायचा, जसा आपण कण पोळ्या करतो तशा प्रकारची इथे कणिक मळून घ्यायची आहे. तर बघा उंडा मळून झाला. आता मी याचे चार पराठे चौघांसाठी बनवणार आहेत. आम्ही चौघजण आहोत घरी, तर आमच्या इथे सगळ्यांनी पटापट असे संपवले, छान टेस्टी झाले होते. तर चार उंडे मी इथे करून घेतले. आता पोळपाट घेतलं, इकडे तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि उंडा जो आहे कणकेमध्ये, कोरड्या कणकेमध्ये डुबवला आणि अगदी अलगद हळूवार हाताने थोडंसं त्याला लाटून घेतलं. त्रिपुडी पोळी लावतो ना आपण तशा प्रकारे इथे तेल लावायचं, नंतर फोल्ड करायची, पुन्हा साईडला तेल लावायचं आणि पुन्हा फोल्ड करून छान अशी लाटून घ्यायची. वाटलं तर मध्ये मध्ये कोरडी कणिक लावून लाटून घ्यायचं. बघा पराठा लाटून झालेला आहे, या प्रकारे झालेला आहे. इकडे तवा गरम झाला, तव्यावर टाकला पराठा. नंतर आजूबाजूला थोडंसं तेल टाकून छान एक साईड चांगली शेकून घेतली. बघा एक साईड शेकल्यानंतर दुसरी साईडसुद्धा मस्त अशी पलटून छान तेल लावून दुसरी साईडसुद्धा पलटून शेकून घेतली. आणि अगदी हे हाय फ्लेमवर नाही शेकायचे, मीडियम फ्लेमवर शेकायचे. मस्त असे पराठे शेकले जातात. नंतर शेवटी लावायचं बटर खातानी. आहा, एक नंबर लागते पराठे. त्याला तुम्ही सॉससोबत खा किंवा दह्याच्या चटणीसोबत किंवा लाल मिरच्याची जी ओले लाल मिरचे करतो त्या चटणीसोबतसुद्धा छान लागते. तर नक्की करून बघा. अशा प्रकारे मी सर्व पराठे बनवून घेते. तर आपले पराठे रेडी आहेत. अशा प्रकारे फटाफट पराठे रेडी झालेले आहे. सकाळच्या breakfast ला तुम्ही अगदी करू शकता, एकदम स्वस्तात मस्त. तर करून बघा आणि कसे झाले ते सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर अशा प्रकारे करून बघा आणि मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत वरती चटणीचा व्हिडिओ दिलेला आहे, तिथे जाऊन नक्की क्लिक करून तुम्ही चटणीसुद्धा बघू शकता. मुलांनी खूप आवडीने खाल्ली माझ्या. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.